Hello, welcome to back my channel. या चॅनलला आणि हा व्हिडिओ जर फर्स्ट कोणी बघत असेल तर सगळ्यात पहिले त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ अतिशय मजेदार होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी रिव्हील करणार आहे की वास्तुशांतीसाठी मी काय गिफ्ट घेत आहे. आता सगळ्या जणांना ले स्पेशली लेडीजला की आपल्या घरात कार्यक्रम असला की नेमकं काय गिफ्ट द्यावा हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो, म्हणून त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार ते गिफ्ट देतात. पण मला थोडंसं ब्लेसिंग आणि थोडंसं खूप दिवसाची माझी इच्छा होती हे गिफ्ट देण्याचं, म्हणून मी हे मनामध्येच ठेवलं होतं. सो फायनली तो दिवस आला आहे आणि वास्तुशांतीचा कार्यक्रमाची डेट ही लवकरच मी अनाऊन्स करणार आहे. सो त्याच्यासाठी मी काय गिफ्ट आहे आणि सगळं काय आहे, कसं आलं आहे, मी सगळं आजच्या ब्लॉगमध्ये सांगितलं आहे. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
ऑलरेडी माझ्या फ्रेंडच्या ज्वेलरी शॉपमधून मी हे बुक करून आलेले होते. सो आज फायनली ते डिलिव्हर देण्यासाठी माझ्या घरी आले आणि सगळ्या प्रकारचं त्यांनी किती आहे, शंभर आहे पीस की दोनशे आहे पीस वगैरे सगळ्या गोष्टी त्यांनी म कॅल्क्युलेट करून मला हँडओव्हर केले.
एक्सपेन्सिव्ह थोडंसं.
आणि फ्रेंड फॅमिलीच होती त्यामुळे जास्त इश्यूच नव्हता, ट्रस्टेबल होते, त्यामुळे कुरिअरचाही काही प्रॉब्लेम नव्हता. पण त्यांनी घरपोच आणून दिलं, सो त्यासाठी thank you.
म्हणजे कसं काही झालं तर त्यांना सांगते.
And चला मग बघूयात आपण पुढे.
हां हां.
आई, आपण बघू हा.
सो वास्तुशांतीच्या हिशोबाने मी हे ऑर्डर केले होते की मला काही द्यायचे होते सगळ्यांना रिटर्न गिफ्ट. सो माझी एक फ्रेंड आहे जी की ज्वे ज्वेलरी शॉप आहे तिचे. सो तिच्याकडून मी चांदीचे गणपती हे मला रिटर्न गिफ्ट सगळ्यांना द्यायचे होते. हे मी ठरवलं होतं कारण की वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे आणि वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला काय देऊ म्हणून माझी खूप म्हणजे अशी हे चालू होतं की मी नेमकं गिफ्ट कसं देऊ, कारण की खूप जण गिफ्ट वेगवेगळं देतात, काही जण मॅट देतात, काही जण तांबे देतात. तर मला असं वाटत होतं की अशी एक गोष्टी द्यावा की त्यांच्या घरामध्ये मंदिरामध्ये पण ती होईल आणि एक आयुष्यभरासाठी एक चांगलं आपल्याला एक आठवण राहील. तर चांदीचे गणपती हे माझी फ्रेंड आहे प्राजक्ता म्हणून, तिनेच मला सजेस्ट केलं की तुझा कार्यक्रम एकदाच होणार आहे, सो वास्तुशांतीला चांदीचे गणपती जर दिले तर अतिशय खूप लाभदायक असतो म्हणून. सो आपण अनबॉक्स करूया चांदीचे गणपतीचा आपण, चला.
सो फायनली बॉक्स मी अनबॉक्स करायला घेतला आणि माझे चिल्ले पिल्ले दोन्ही, त्यांनाही असं वाटत होतं याच्यामध्ये आम्हाला काही गिफ्ट आणलं आहे का. तेही मस्तपैकी दोन्ही साईडला दोघं बसून माझं अनबॉक्सिंगला एक्सायटेडपणे बघत होते की कधी कधी याच्यामध्ये नेमकं काय आहे, काय असणार आहे. सो हे सगळं फॅमिलीमध्ये एन्जॉय करताना एक वेगळाच अनुभव असतो. आणि फायनली अनबॉक्स मी केला. अनबॉक्स करताना सुरुवात पहिले सगळ्यात पहिले मला एक छोटंसं गिफ्टही तिने पाठवलं होतं आणि हे आहे माझे चांदीचे गणपती जे मला द्यायचे आहे. कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, कारण की असं नाही आहे की असं चांदीचाच गणपती देणं किंवा त्याच्या व्यतिरिक्तही आपण काही देऊ शकतो. पण मी एक ठरवलं होतं खूप दिवसाचं मनामध्ये की जेव्हाही माझं स्वतःचं घर होईल आणि जेव्हाही माझ्या घराची वास्तूशांती होईल तर मला हेच गिफ्ट द्यायचं आहे. याच्या मागचं कारण की काही असं नाही आहे की खूप पैसा आहे किंवा काही कमी पैसा, असं काही नव्हतं. पण माझी स्वतःची एक मानसिक इच्छा होती की मला ते द्यायचं आहे. जेव्हाही माझं घर होईल, माझं घर जेव्हा बुक नव्हतं तेव्हाही माझ्या मनात तोच अट्टहास होता. भले माझं छोटं घर असो, मोठं घर असो, कसंही असो, तेव्हा हे मला एक जे पण माझ्याकडे गेस्ट येतील त्यांना हे द्यायचं. सो कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि याची प्राईस इतकी कमी आहे, तुम्हाला काय सांगू. कुणाला ऑर्डर करायचं असेल किंवा एन्क्वायरी करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला डी एम करा, मी तुमच्या प्रश्नाचं नक्कीच उत्तर देऊ. सो कसं वाटलं हे गिफ्ट, रिटर्न गिफ्ट मला नक्कीच सांगा. परत भेटूया माझ्या वास्तुशांतीच्या तयारीसोबत, माझ्या नवीन घराच्या नवीन अपडेटसोबत. तर भेटूया परत. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. तोपर्यंत बाय.